हॅलो, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मी आपल्याला त्याला गोड शिरा करते. मी बघा आता मी तूप टाकले, तूप तापवून घेणार आहे. अशा मधल्या वेळेच्या भुकेला आपल्याला शिरा छान हा रियांशीच आपलं भूक लागली म्हणून मी शिरा, तुम्ही जाडा घ्या किंवा बारीक घ्या, काही हरकत नाही. मी तूप तापतोय तोपर्यंत मी हे करते. मी आता तूप तापलंय, आपल्याला हा रवा टाकते. एक वाटी रवा घेतलाय, त्याला चांगलं भाजून घ्यायचंय मीडियम बारीक गॅसवर. रवा चांगला भाजला पाहिजे. चांगला खमंग भाजला पाहिजे. चांगला हलवत राहायचा अगदी 5 मिनिटं तरी. हे बघा आता आपला हे 5 मिनिटं चांगला भाजून झालेलं आहे. आपला रवा शिरा स्वादिष्ट व्हावा म्हणून आपल्याला एक चमच बेसन टाकायचं आहे, फक्त थोडासा 1 चमच. हा, तर आता परत त्याला चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. 1 चमच, थोडंसं 1 चमच टाकायचं आहे, एकदम छान स्वादिष्ट होतो. त्याला पण आपल्याला चांगलं भाजून घेतलंय. त्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणीच ओतायचं आहे, थंड पाणी ओतायचं नाही. हे बघा आपला चांगला शिरा रवा भाजलेला आहे, तर मी याच्यामध्ये पाणी ओतते. आता आपला हा घरगुती शिरा, हा म्हणजे प्रसादाचा नाही. प्रसादाचा असला की आम्ही कसं काय काय असं घालतो. हे बघा मी याच्यामध्ये आता गरम पाणीच घालते, थोडं थोडं घालायचं, नाही तर आपल्या हातावर येईल. आपल्याला लागेल तसं घालायचं. मी जरा जास्तच ठेवलंय कारण माझा रवा आहे ना जाडा आहे, बारीक नाही आहे. हे बघा जेव्हा आपल्याला लागेल तसं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि आपल्याला चांगलं असं हे करून घ्यायचं आहे. जाडा रवा असल्यामुळे आपल्याला पाणी एक्स्ट्रा लागू शकतं. आणि मी अजून थोडं पाणी घालते. गरम पाणी घातल्यानंतर लगेच रवा फुलतो, म्हणून आपल्याला गरम पाणीच करून घ्यायचं आहे. कोणाला दूध पाहिजे असेल तर दूध आणि पाणी मिक्स करून हे घ्यायचं आहे. हे बघा छान असं हे झालं बघा.
असं आता आपल्याला चांगला आता हा रवा फुललेला आहे. असं आपल्याला मऊ करायचं असेल तर आपण थोडं अजून पाणी वाढवू शकतो, कारण काय जाडा रवा आहे म्हणून तुम्ही पाणी वाढवू शकता. मी 1 वाटी रवा घेतला होता म्हणून पाऊण वाटी साखर घेते तुमच्या गोडीप्रमाणे. कोणाला गोड लागतं, कोणाला कमी गोड लागतं. साखर घातल्यानंतर पातळ होतं जरा, पण काही नाही, तो नंतर घट्ट होऊनच जातो. साखर घातल्यावर आपल्याला थोडंसं थांबायचं आहे. आता आपल्याला साखर घालून चांगलं हलवून घेतलं, आपल्याला 2-3 मिनिटाला झाकण ठेवायचं आहे. नंतर आपल्याला काय घालायचं आहे, ड्रायफ्रुट्स वगैरे किंवा काय तुमच्या ह्याच्या इच्छेप्रमाणे, फक्त अशी वेलची पण चालते. आज माझ्या उजेडामुळे असा व्हिडिओ बरोबर दिसत नाहीये. 2-3 मिनिटांनी बघा किती आपला रवा मस्त फुललाय आणि मऊ झाला एकदम. चांगला हलवून घ्यायचा. त्याच्यामध्ये आता वेलची पावडर टाकायची. मी काहीच ड्रायफ्रुट्स टाकत नाहीये, कारण रियांशी ड्रायफ्रुट्स खात नाही, म्हणजे असे शिऱ्यामध्ये नाही खात, मी टाकत नाही. चांगली वेलची पावडर टाकली की आपल्याला चांगलं हलवून घ्यायचे. तर आपल्याला याच्यावर ताट ठेवून अशी वाफ आणायची अगदी 2-3 मिनिट. तर आपल्याला आपण 2-3 मिनिटांनंतर बघूया आपला शिरा कसा झाला आहे. हे बघा, एकदम छान फुलला आहे. हे बघा, आता आपल्याला वरून एक चमच तूप सोडायचं. शेवटीच आपल्याला थोडंसं तूप सोडायचं आहे. बघा, असं थोडंसं तूप सोडल्यानंतर अति छान होतो. तुम्ही याच्यामध्ये काजू, बदाम, मनुके काही घालू शकता. आणि ना आपल्याला कोणताही गोडाचा पदार्थ असला ना, चिमटीभर असं एकदम चिमटीभर मीठ टाकायचं, तो अजून अतिशय चविष्ट लागतो. बघा, अगदी चिमटीभर मीठ टाकलंय. आपला झाला हा शिरा.
हे बघा किती झालं, एकदम नरम मऊसूत झालं, एकदम छान लुसलुशीत. हे बघा. चला, माझा शिरा आवडला असेल तर, माझ्या नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि काय कमेंट असेल तर सांगा.
आणि लिंक आहे, आमची लिंक आहे खाली, त्याला आमचं ऑर्डर मसाला येऊन जाईल त्याच्यावरती.
चला. हां, चला, Bye bye.